आता प्रश्न आला की दोघांची ताकद समजा एवढी चांगली आहे आणि दोन्ही टॅलेंटेड टीम आजच्या या सेमी फायनल जिंकून फायनल्सला आलेल्या आहेत, तर या फायनल्सला आलेल्या टीमचं जिंकणार कोण? जिंकणार भारतच. त्याचा लीडर जो आहे तो रोहित शर्मा. एकदम मन मिळावू कॅप्टन आहे, खांद्यावर हात ठेवून काम करून घेतो आणि जेव्हा श्लोक द्यायचे तेव्हा श्लोक पण मारतो. असा हा कॅप्टन आहे की ज्याने गेले कित्येक वर्ष टीम जोडलेली आहे, बॉन्डिंग केलेलं आहे आणि तो विजेतेपदाच्या लायक आहे. पण असा हा नेतृत्व असलेला जो मावळा आहे, मावळा म्हणण्यापेक्षा मी महाराजच म्हणेन, ज्याच्यामध्ये नेतृत्वाची झाक आपल्याला दिसते आहे, तो कप सोडणार नाही, तो कप आणणारच आणि तो जगाला प्रूव्ह करणार की भारत is the best.